नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल Riyanshi Food and Artमध्ये. आज आपण बनवणार आहोत अगदी चमचमीत अशी भरलं वांग्याची भाजी. अगदी टेस्टी बनून तयार होते, बनवायला खूप सोपी आहे आणि तुम्ही ही भाकरी, भात किंवा चपातीसोबत खाऊ शकता. मस्त मसालेदार अशी भरली वांग्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे घेतलेली आहे अशी काटेरी वांगी. त्याला मी स्वच्छ धुवून घेतलं, नंतर त्याची देठं काढून त्याला अशा प्रकारे कापून घेतलेला आहे. बघा, त्यामध्ये मसाला भरण्यासाठी. आता मसाला बनवण्यासाठी इथं मी एका प्लेटमध्ये दाण्याचं कूट घेतलं आहे अर्धा कप. त्यामध्ये गरम मसाला, हळद, लाल तिखट टाकायचं तुमच्या चवीनुसार. मी इथं 1.5 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. त्यामध्ये आता 1 चमचा आपल्याला काळा मसाला वापरायचा आहे. बारीक कापलेली भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये टाकायची आहे. त्याचसोबत चवीपुरतं मीठ आपल्याला इथं ॲड करायचं आहे आणि हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही खोबरंसुद्धा टाकू शकता यामध्ये, पण फक्त शेंगदाण्याच्या कुटाची अशी ही भाजी खूप छान लागते. थोडंसं पाणी लावून आपला मसाला जो आहे तो ओलसर करून घ्यायचा, जास्त पाणी लावायचं नाही. पाण्याच्या ऐवजी तुम्ही तेलाचासुद्धा वापर करू शकता आणि मसाला छान असा वांग्यात भरता येईल इथपर्यंत ओलसर करून घ्यायचा आणि नंतर छान असं वांग्यामध्ये दाबून असा मसाला भरून घ्यायचा. भरपूर मसाला दाबून भरून घ्यायचा आणि अशाच प्रकारे आपण सर्व जी वांगी आहेत ती भरून घेऊया आणि एका प्लेटमध्ये काढून ठेवूया. तर बघा, सर्व वांग्यांमध्ये आपण मसाला भरून घेऊया. वांगी पाण्यामध्ये ठेवल्यामुळे वांग्यांना जो आहे तो काळी पडत नाहीत आणि छान अशी फ्रेश राहतात. आणि पाण्यामध्ये मी मीठ टाकलं होतं त्यामुळे वांग्यांना थोडीशी चव पण येते. तर अशा प्रकारे सर्व जी वांगी आहेत ती मी भरून घेणार आहे. अगदी झटपट बनणारी ही भाजी आहे. तुम्हाला कुठलंही वाटण घाटण करायची काहीच गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी बनवून तयार होते. तर वांग्यामध्ये मसाला भरून घेतला आहे, थोडासा मसाला एक्स्ट्रा पण आहे तो आपण नंतर वापरणार आहोत. आता गॅसवर एक कढाई ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतले. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायची. जिरे मोहरी छान तडतडली की अद्रक लसणाची पेस्ट आपल्याला यामध्ये टाकायची आहे. या स्टेजला तुम्ही खोबरंसुद्धा वापरू शकता, पण माझ्या घरी सहसा खोबरं आवडत नाही त्यामुळे मी इथं टाकलेलं नाही आहे. व्यवस्थित अद्रक आणि लसणाची जी पेस्ट आहे ती तळून घ्यायची आहे. त्यानंतर थोडंसं आपल्याला कलरसाठी लाल तिखट आणि काळा मसाला, थोडीशी हळद आणि कोथिंबीर आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. फक्त कलरसाठी आपण इथं थोडंसं वापरलेलं आहे. त्यानंतर आपण वांगी टाकायची आणि वांगी तेलामध्ये मस्त अशी परतून घ्यायची. सोबतच आपण जो मसाला घेतला होता एक्स्ट्रा असलेला तो पण यामध्ये टाकायचा आणि तेही छान असं परतून घ्यायचं आहे 1 मिनिटासाठी. 1 मिनिटासाठी हे मसाले परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत पाणी.
आणि पाणी टाकल्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जे पाणी आहे ते मी गरम पाणी वापरलेलं आहे आणि तुम्हाला ग्रेव्ही किती हवी आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. मी इथं जवळपास 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि मस्त असा मसाला आपला सरबरीत बनवून तयार होतो. वांगी छान शिजवून घ्यायची, तोपर्यंत पाण्या आणि आपला जो मसाला आहे ते छान असं घट्ट होतं. जवळपास बघू शकता एक 10 मिनटं झालेली आहेत. वांगी आपली बऱ्यापैकी शिजत आहेत आणि रस्सा जो आहे तोही घट्टसर होत आलेला आहे. अजून एक 5 मिनटं आपण याला छान शिजू देऊया. तर इथं टोटल मी 10 मिनटं आपली भाजी शिजू दिली आहे. बघा मसाला असं छान बनलेला आहे, पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि मस्त असा घट्टसर आपला मसाला बनवून तयार झाला आहे. वांगी पण छान शिजलेली आहेत. आपली ही चमचमीत अशी भरली वांग्याची भाजी बनवून तयार आहे. मस्त अशी ही भाजी लागते. गरमागरम भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, सोबत भातासोबतसुद्धा तुम्ही ही खाऊ शकता. मस्त लागते, एकदा करून बघा. तुम्हाला अगदी झटपट बनणारी भाजी आहे. कुठलाही मसाला इथं आपण किंवा वाटण घाटण बनवलेलं नाही आहे. नक्की ट्राय करा.